सावित्रीबाई फुले महाविद्यालयाच्या पिसोळी येथील नवीन इमारतीचे रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन. महाविद्यालयाची चांगली इमारत पाहून छान वाटले. एम.डी. शेवाळे यांची उणीव भासत आहे. भविष्यात हा वटवृक्ष आणखी मोठा व्हावा ही अपेक्षा आहे. निरंतर शिक्षण यशस्वी व्हायचे असेल तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची वैचारिक प्रेरणा घेतली पाहिजे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला राष्ट्रीय अध्यक्षा सीमाताई आठवले, डीसीएम सोसायटी ऑफ इंडियाचे अध्यक्ष डी. टी. राजपूत, जनरल सेक्रेटरी विशाल शेवाळे, खजिनदार सिद्धार्थ शेवाळे, संस्था प्रतिनिधी काजलताई शेवाळे, प्राचार्य डॉक्टर विलास कांबळे, उपप्राचार्य डॉक्टर नरेश पोटे, परशुराम वाडेकर, पिसोळी ग्रामस्थ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदी उपस्थित होते.
आर्ट्स, कॉमर्स आणि कॉम्प्युटर सायन्स अशा पद्धतीच्या फॅकल्टीज या ठिकाणी सुरू होणार आहे. या भागातल्या विद्यार्थ्यांसाठी चांगली इमारत उभी करण्यात आलेली आहे. सुंदर अशी इमारत आहे आपली. इमारत 3 वर्षामध्ये पूर्ण झाली. पण आमचं मुंबईचं काम छोटंसं काम आहे, पण ते 3.5 वर्षाचं झालेलं आहे. म्हणजे आम्हाला काही अनुभव नाही, मी सदा का बाहेर असतो, त्यामुळं कॉन्ट्रॅक्टकडे लक्ष दिल्याशिवाय लोकल काम होत नाही. विशालने अत्यंत चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि भव्य दिव्य अशा पद्धतीची इमारत या पिसोळीमध्ये उभी राहिलेली आहे. या भागातल्या सगळ्या मुलांसाठी, मुलींसाठी अत्यंत चांगली सोय आहे. सर्वांनी या ठिकाणी प्रवेश घ्यावा आणि ही इमारत जशी अत्यंत सुंदर आहे, त्याच पद्धतीनं या ठिकाणचं शिक्षण सुद्धा अत्यंत सुंदर राहणार आहे, चांगलं राहणार आहे.
मी doctor Naresh Kumar Shishupal, in charge principal, Savitribai Phule Arts, Commerce and Science College. आज आमच्या कॉलेजचा उद्घाटनाचा समारंभ आहे. या वर्षीपासून, ह्या अकॅडमिक इयरपासून आर्ट्स, कॉमर्स आणि कम्प्युटर सायन्स असे तीन कोर्सेस आपण चालू केलेले आहेत. उच्च शिक्षणामधला संस्थेचा अनुभव गाढा आहे, कारण आमच्या संस्थेचा आधीचा एक कॉलेज आहे जे नानापेठेमध्ये साधारण 1984पासूनचं आहे. म्हणजे उच्च शिक्षणामध्ये, हायर एज्युकेशनमध्ये संस्थेचं योगदान बऱ्यापैकी आहे आणि त्याच मार्गावरती असे अजून वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या कोर्सेस संस्थेला सुरू करायचे आहेत. त्यातलं हे पहिलं पाऊल म्हटलं तरी चालेल. ह्या कॉलेजमध्ये BA आपण सुरू केलेलं आहे. BA English आहे, BA economics आहे, BA political science आहे, BA geography आहे आणि रेग्युलर BCom तर आपल्याकडे आहेच. BScमध्ये आपण कम्प्युटर सायन्स केलेलं आहे, पण पुढच्या अकॅडमिक इयरपासून आपण नवीन प्रस्ताव टाकणार आहोत. आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती आपण मान्य प्रस्ताव आपला टाकणार आहोत. त्याचबरोबर डेटा सायन्सवरती, सायबर सिक्युरिटी असे वेगवेगळे कोर्सेस सायन्सच्या संदर्भात जे आहेत ते आपण पुढच्या वर्षापासून एक प्रस्ताव टाकून विद्यापीठाकडून मान्यता घेणार आहोत. या वर्षीपासूनच कॉलेज सुरू होत आहे. तुमच्या लोकांथ्रू जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचावी आणि आजूबाजूच्या मुलांना, या परिसरातील, तसा परिसर ग्रामीणच आहे, पण या ग्रामीण भागातील मुलांना वैज्ञानिक शिक्षण जास्तीचं मिळावं ह्या दृष्टिकोनातून संस्थेने ह्या कॉलेजमध्ये जास्तीत जास्त कम्प्युटरचे कोर्सेस राबवण्याचा प्रयत्न केला आहे किंवा मानसिकता त्याचा तसा आहे. त्या दृष्टीने संस्थेची वाटचाल चालू राहील.
सर्व वास्तू उभारण्यात मोठा हात आहे असे फुले शाहू आंबेडकर विचार चळवळीचे MD Shewale साहेब, जे की आपल्या रामदासजी आठवले साहेबांच्या राष्ट्रीय कोषाध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलेलं होतं. त्याचप्रमाणे 50 ते 60 वर्ष आपल्या आयुष्यातील त्यांनी डिप्रेस क्लास मिशन सोसायटीमार्फत तळागाळातील लोकांना शिक्षण देण्यासाठी प्रयत्न केला होता. त्यांच्याच अथक प्रयत्नांचा हा परिणाम म्हणून आज या ठिकाणी आपल्याला या शैक्षणिक चळवळीचाच एक भाग म्हणून हे एक वटवृक्षाचं एक छोटंसं एक फांदी निर्माण झालेली आहे नवीन, आणि याचं पुन्हा एकदा मोठ्या वटवृक्षात नक्कीच रूपांतर होईल. तर सावित्रीबाई फुलेंच्या नावाने या ठिकाणी पिसोळीमध्ये कॉलेज व्हावं यासाठी आमच्या विशाल भाऊ शेवाळ्यांना, भाऊंना आमच्या वडिलांनी जे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांची तळमळ होती ती साक्षात करण्यासाठी आज विशाल भाऊंचे अथक प्रयत्न आहेत आणि त्यांच्या मागे रामदासजी आठवले, सीमाताईंचा आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादानं हे कॉलेज उभं राहिलं आहे आणि लवकरच या ठिकाणी मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर जे दादांचं स्वप्न होतं MD शेवाळ्यांचं, पूर्वेकडचं ऑक्सफर्ड या ठिकाणी व्हावं आणि शिक्षणाची गंगा इथपर्यंत वाहती यावी, हे साक्षात होत आहे. बस एवढे बोलून सर्वांचा आशीर्वाद. हो हो, सर्वांच्या आशीर्वादाने, ताईंच्या आशीर्वादाने लवकरच ते होईल आहे आणि त्याला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळत आहे आणि लवकरच आता जून जुलैपासून आमचं हे नवीन कॉलेज सुरू होणार आहे.
खरं म्हणजे आज आमच्या पक्षातले जुने जाणते, जे पॅन्थरपासून साहेबांच्या पाठीशी उभे राहणारे MD Shewale sir, ज्यांच्याशी आमचा एक फॅमिली म्हणा, एक घरगुती असा संबंध होता. माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा आम्ही प्रथमच त्यांच्या पहिल्या हॉटेलवर जाऊनच आम्ही तिथूनच सुरुवात केली होती.
आणि त्यांच्या स्वप्नातील आज एक कॉलेज उभा राहत आहे, तर त्याच्या मागे त्यांच्या सुनांची, त्यांच्या मुलांची, त्यांच्या मुलींची खूप मेहनत आहे. आणि हे कॉलेज जेव्हा आता ह्या प्रांगणात उभा राहतं, तर आल्या आल्या मी विचारलं की हा एवढा एवढा मोठा परिसर हा कसा काय तुम्हाला, म्हणजे आज तुम्हाला माहिती आहे की जागा घेणं किती अवघड आहे. तर त्यांच्या आत्ता मला मुलींनी सांगितलं की त्यावेळच्या काळामध्ये फक्त एक अंगठी देऊन ही जागा घेतली होती, इथे दूध द्यायला यायचे शेवाळे सर, म्हणजे
शेवाळे सर नाही, त्यांचे इथले सरपंच आमच्याकडे यायचे दगडी त्यांच्याकडून.
इथले सरपंच म्हणा किंवा की किती मोठे, म्हणजे तेव्हापासूनची जागा जतन करून ठेवलेली आहे आणि ह्या परिसरामध्ये आज खूप मोठी इमारत भव्य दिव्य अशी उभा राहिलेली आहे. आणि आज त्यांच्या मुलांनी आणि त्यांच्या नातवांनी हे स्वप्न साकार करून दाखवलेलं आहे की आज कॉलेजचं उद्घाटन होतं आहे, की तिथे एक सायन्स पण शिकवलं जाईल. आज तुम्हाला माहिती आहे कॉम्प्युटर सायन्सची किती महत्त्वाची गरज आहे मुलांना शिक्षणाची, कॉम्प्युटरची, त्याची व्यवस्था होणार आहे. BCom, BA अशी मुलं येणार आहेत. आता 12वीचा नुकताच रिझल्ट लागेल, तर आता ॲडमिशन सुरू होतील. तर मला त्यांना मी म्हणजे मी आशा व्यक्त करते की ह्या कॉलेजमध्ये भरभरून मुलांनी ॲडमिशन घ्यावं आणि चांगल्या पद्धतीने ज्ञानाचा प्रसार आणि शिक्षण म्हणजे आमच्या ह्या फॅमिलीच्या मार्फत व्हावं आणि मुलं चांगल्या 100% रिझल्ट लागावा आणि इथून चांगल्या पद्धतीने मुलं घडवून देशाचं नाव करतील अशा पद्धतीने मुलं इथे येतील अशी मला आशा व्यक्त, म्हणजे मी आशा व्यक्त करते.
आजचा उद्घाटन समारंभ आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आजचा उद्घाटन समारंभ ऐतिहासिक आहे आणि ज्या सावित्रीबाईंच्या नावाने एक कॉलेज उभं केलेलं आहे, ती सावित्रीबाई फुलेंचं एक स्मारक आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात आहे. म्हणजे पहिली ज्या 18 शाळा काढल्या होत्या त्यापैकी एक शाळा आमच्या अहिल्याश्रमच्या प्रांगणात सावित्रीबाईंनी केल्या होत्या आणि त्या सावित्रीबाईंच्या नावाने आत्तापर्यंत महाराष्ट्रात कुठेही कॉलेज नव्हतं. तर ते कॉलेजची परमिशन माननीय आमचे मंत्री, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले आणि आमच्या नेत्या सीमाताईजी आठवले यांच्या प्रयत्नांमुळे हे कॉलेज उभं राहिलेलं आहे. त्यामुळं आम्हाला फार आनंदाची गोष्ट आहे आमच्या शेवाळे फॅमिलीला आणि आमच्या कॉलेजला पण.